नमस्कार मित्रांनो, तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. सत्तर वर्षानंतरही पिळदार शरीरयष्टी आणि मजबूत स्नायू बनवणारे प्रोटीन जे अंड्यापेक्षाही प्रभावी आहेत. एक अठ्ठ्याऐंशी वर्षाचे आजोबा ज्यांना एकेकाळी साध्या खुर्चीवरून उठायलाही त्रास व्हायचा, ते आज रोज सकाळी बागेत उत्साहाने आणि न दमता फेरफटका मारतात. आणि हा थक्क करणारा बदल त्यांच्या आयुष्यात फक्त दहा आठवड्यास घडला, तोही केवळ त्यांच्या आहारात एक छोटासा बदल केल्यामुळे. आश्चर्याची गोष्ट म्हणजे त्यांनी अंड्यावर अवलंबून राहणे सोडून दिले होते, ज्याला बहुतेक लोक प्रोटीनचा सर्वोत्तम स्रोत मानतात. त्याऐवजी त्यांनी अशा विशेष प्रकारच्या प्रथिनांवर लक्ष केंद्रित केले जे वैज्ञानिकदृष्ट्या वृद्धापकाळात स्नायूंची ताकद परत मिळवण्यासाठी आणि त्यांना मजबूत करण्यासाठी अंड्यापेक्षाही कित्येक पटीने जास्त शक्तिशाली आहे. जेव्हा त्यांच्या वैद्यकीय चाचणीचे निकाल आले तेव्हा त्यावर विश्वास ठेवणे ही कठीण होते. त्यांच्या शरीरातील स्नायू तयार होण्याची प्रक्रिया जवळजवळ त्यांच्यापेक्षा पंचवीस वर्षांनी तरुण असलेल्या व्यक्ती इतकी वाढली होती. याचे रहस्य जास्त प्रोटीन खाण्यात नव्हते, तर योग्य प्रकारचे प्रोटीन निवडण्यात होते. असे प्रोटीन ज्यात काही अद्वितीय जैविक संयुगे असतात जी अंड्यांमध्ये अजिबात नसतात. आता तुम्ही जे ऐकणार आहात ते प्रथिनांकडे पाहण्याचा तुमचा दृष्टिकोन पूर्णपणे बदलून टाकेल. कारण असे सहा प्रकारचे प्रथिने आहेत जे केवळ स्नायूंची होणारे झीज थांबवत नाहीत, तर त्यांना अधिक मजबूत, अधिक लवचिक बनवतात आणि वाढत्या वयाशी लढण्यासाठी शरीराला अधिक सक्षम करतात. या यादीतील पहिल्या प्रथिनाचं नाव ऐकून तुम्हाला वाटेल की हा एखादा शैतान आहे, पण त्याची ताकद पाहून तुम्ही आश्चर्याने तोंडात बोट घालाल. हे जाणून घेण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा. आपण पुढे जाण्यापूर्वी मला हे जाणून घ्यायला आवडेल की तुम्ही हा व्हिडिओ कुठून पाहत आहात. मला कमेंट करून नक्की सांगा. तुमचे शब्द माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत आणि त्यामुळे आपल्या चॅनल वाढवण्यास मदत होते. आणि जर तुम्हाला ही माहिती महत्त्वाची वाटत असेल तर कृपया फक्त एक लाईक करून आम्हाला पाठिंबा द्या. तुमची ही छोटीशी कृती हा महत्त्वाचा संदेश गरजू लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी खूप मोठी मदत करते. खूप खूप धन्यवाद. क्रमांक सहा, मसूर डाळ. सर्वात स्वस्त आणि दुर्लक्षित शक्तीचा स्रोत. जेव्हा ज्येष्ठ नागरिक प्रथिनांचा विचार करतात तेव्हा त्यांच्या डोळ्यांसमोर सहसा मटण, चिकन किंवा अंडी येतात.
वनस्पती आधारित प्रथिनांचा विचार क्वचितच केला जातो. स्नायू तयार करण्यासाठी किंवा टिकवण्यासाठी ते कम आहेत असा एक गैरसमज आहे. पण मसूर डाळ हा समज खोटा ठरवते. फक्त एका वाटी शिजवलेल्या मसूर डाळीतून अगदी माफक दरात आपल्याला तब्बल अठरा ग्रॅम प्रथिने मिळतात. आणि ही तर फक्त सुरुवात आहे. मसूर डाळीला जे वेगळे बनवते ते म्हणजे त्या प्रथिनांसोबत मिळणारे इतर पौष्टिक घटक. उदाहरणार्थ फायबर. एका वाटी डाळीत सोळा ग्रॅम फायबर असते, जे सोल्युबल आणि इन्सोल्युबल अशा दोन्ही प्रकारात विभागलेले असते. हे फायबर आपल्या आतड्यातील चांगल्या जीवाणूंना पोषण देते, जे ब्युटिरेट नावाचे एक संयुग तयार करतात. हे संयुग स्नायूमधील सूज कमी करते, इन्सुलिनाची क्रिया सुधारते आणि आपले शरीर प्रथिनांचा किती चांगल्या प्रकारे वापर करते हे सुधारते. संशोधक याला आतडे स्नायू अक्षगत मसल एक्सेस म्हणतात. आणि आकडेवारी स्पष्ट आहे की एक निरोगी आतडे स्नायू तयार करण्यासाठी प्रक्रिया तब्बल तीस टक्केपर्यंत वाढू शकते. हेच कारण आहे की ब्लू झोन पर प्रदेशांमध्ये, जगातील असे प्रदेश जिथे लोक शंभर वर्षे निरोगी जगतात, लोक त्यांच्या नवरीतही मजबूत आणि सक्रिय राहतात, कारण डाळी आणि कडधान्य त्यांच्या रोजच्या आहारात भाग असतात. डाळिंबमध्ये रेझिस्टंट स्टार्च देखील असतो, जो फायबरप्रमाणेच काम करतो. तो रक्तातील साखर स्थिर ठेवतो, पोट भरलेले असल्याची भावना देतो आणि प्रथिनांचा थर्मिक इफेक्ट वाढवतो. याचा अर्थ पचनादरम्यान तुमचे शरीर अतिरिक्त कॅलरी जाळते, ज्यामुळे चरबी वाढत नाही आणि स्नायू मजबूत होतात. त्यानंतर येतो फोलेट. एका वाटी डाळीतून तुमच्या दैनंदिन गरजेच्या नव्वद टक्के फोलेट मिळते. जवळजवळ तीनपैकी एका ज्येष्ठ नागरिकांमध्ये फोलेटची कमतरता असते आणि ही कमतरता थेट डी एन ए स्तरावर प्रथिने तयार करण्याची प्रक्रिया मंदावते. ही कमतरता दूर केल्यास फक्त दोन आठवड्यात ताकद वाढते आणि तीन महिन्यात स्नायूंचे वस्तुमान सुमारे पाच टक्क्यांनी वाढते. लोह हा आणखीन एक छुपा फायदा आहे. एका वाटीतून सदोतीस टक्के दैनंदिन गरज पूर्ण होते. लिंबू, टोमॅटो किंवा ढोबळी मिरची सारख्या व्हिटॅमिन सी असलेल्या पदार्थांसोबत खाल्ल्यास लोहाचे शोषण तिपटीने वाढू शकते. हे स्नायूंमधील ऑक्सिजन वाहक मायोग्लोबिनला आधार देते, ज्यामुळे तुम्ही न थकता अधिक सक्रिय राहू शकता.
यातील पोटॅशियमचे प्रमाण केळ्यापेक्षाही जास्त असते, जे स्नायूंमध्ये गोळे येण्यापासून वाचवते, कॅल्शियमची झीज कमी करते आणि स्नायूंना घट्ट ठेवते. हिरव्या, लाल आणि विशेषतः मसूर डाळीतील पॉलिफेनॉल स्नायूंच्या विघटनास कारणीभूत असलेली सूज कमी करतात. आता तुम्हाला समजले असेल की हा साधा दिसणारा पदार्थ किती शक्तिशाली आहे. डाळिंबमधून लायसन नावाचे ॲमिनो ॲसिडसुद्धा मिळते, जे सहसा वनस्पती आधारित आहारात कमी लागते. लायसन कोलेजन तयार करण्यास आणि खराब झालेल्या स्नायूंच्या ऊतींची दुरुस्ती करण्यास मदत करते. भात चपातीसोबत खाल्ल्यास डाळ एक संपूर्ण प्रथिने बनते. लाल मसूर डाळ दहा मिनिटात शिजते आणि मऊ होते. ज्यांना चावण्यास त्रास होतो त्यांच्यासाठी उत्तम. हिरवी मसूर डाळ कोशिंबीर किंवा सॅलडमध्ये चांगली लागते. तर मसूर डाळीत अँटीऑक्सिडंट सर्वाधिक असतात. डाळींना मोड आल्यास प्रथिनांचे प्रमाण वीस टक्के वाढते आणि त्या पचायला हलक्या होतात. सत्य स्पष्ट आहे, डाळी अंड्यांपेक्षा कमकुवत नाही. त्या स्वस्त आहेत, पटकन तयार होतात आणि त्यामध्ये सूजविरोधी आणि स्नायू संरक्षणात्मक संयुगे असतात, जे मांसाहारी प्रथिनांमध्ये नसतात. नंबर पाच, हेम सीड्स, भंगाच्या बिया. स्नायूंना आपल्या घरचे वाटणारे प्रोटीन टिप. या बियांना भंगाच्या बिया म्हणतात, पण यात कोणताही मादक किंवा नशा आणणारा घटक नसतो. या पूर्णपणे सुरक्षित आणि पौष्टिक आहेत. सत्तर वर्षांपुढील बहुतेक लोकांना वाटते की स्नायू मजबूत ठेवण्यासाठी मांस किंवा अंडी आवश्यक आहे. सत्तर वर्षांपुढील बहुतेक लोकांना वाटते की स्नायू मजबूत ठेवण्यासाठी मांस किंवा अंडी आवश्यक आहेत, पण हेमसीड्स हे खोटं ठरवतात. फक्त तीन चमचे हेमसीड्स, जे तुमच्या सकाळच्या ना चहापेक्षाही स्वस्त आहेत, त्यातून the gram संपूर्ण प्रथिने मिळतात आणि इतर अनेक स्रोतांपेक्षा वेगळे, आणि आपले शरीर हे प्रोटीन त्वरित ओळखते आणि स्वीकारते. याचे कारण म्हणजे एडेस्टिन नावाचे प्रोटीन, जे मानवी रक्तातील प्लाझ्मामध्ये आढळणाऱ्या प्रोटीनसारखेच असते. यावर शरीराला फार कमी प्रक्रिया करावी लागते, त्यामुळे शरीर ते सहजपणे शोषून घेते. पण फक्त प्रोटीनच नाही, तर हेम सीड्सला जे असाधारण बनवते ते म्हणजे त्यातील फॅट आत ओमेगा सहा आणि ओमेगा तीन फॅटी ॲसिडचे संतुलन तीनास एक असे असते, जे शरीरातील सूज कमी करण्यासाठी आणि स्नायूंच्या ऊतींना पोषण देण्यासाठी आदर्श मानले जाते.
या उलट अंड्यांमध्ये हे प्रमाण वीसास एक असू शकते, जे वाढत्या वयातील सूज आणखीन वाढवू शकते. हेमसीड्समधून ग्लागाम लेनोलिनिक ॲसिड देखील मिळते, जे स्नायूंमध्ये सूज थेट शांत करण्यासाठी ओळखले जाते. अभ्यासानुसार ग्ला व्यायामानंतर होणारी स्नायूंची दुखणी चाळीस टक्केपर्यंत कमी करू शकते. यानंतर येतो आर्जिनिन. हे अमिनो ॲसिड रक्तवाहिन्या रुंद करते, ज्यामुळे रक्ताभिसरण सुधारते आणि स्नायूंपर्यंत ऑक्सिजन व पोषक तत्वे अधिक कार्यक्षमतेने पोहोचतात. सत्तर नंतर रक्ताभिसरण नैसर्गिकरित्या मंदावते. आर्जिनिन केवळ रक्तप्रवाह सुधारत नाही, तर ग्रोथ हार्मोनच्या निर्मितीलाही चालना देते. मॅग्नेशियम हा आणखीन एक महत्त्वाचा घटक आहे. तीन चमचे हेम सीड्समधून तुमच्या दैनंदिन गरजेच्या निम्मी गरज पूर्ण होते. ऐंशी टक्केपेक्षा जास्त ज्येष्ठांमध्ये याची कमतरता असते, ज्यामुळे स्नायूंमध्ये गोळे येणे, अशक्तपणा आणि थकवा जाणवतो. या बिया शिजवण्याची गरज नाही आणि फ्रीजमध्ये ठेवण्याचीही गरज नाही. त्या दही, ओट्स किंवा कोशिंबिरीवर बुरबुरून टाका किंवा थेट खा. त्यांची हलकी खमंग चाफ त्यांना रोज खाण्यासाठी सोपे बनवते. चार सॅमन मासा, एक पौष्टिक समुद्री मासा जो स्नायूंची दुरुस्ती करतो. सॅमन मासा असं काहीतरी देतो जे अंडी देऊ शकत नाही. थेट पेशींच्या पातळीवर जाऊन स्नायूंच्या नुकसानातील दुरुस्ती करण्याची क्षमता. त्यांच्या प्रत्येक तुकड्यातून सुमारे बावीस ग्रॅम उच्च गुणवत्तेचे प्रथिने मिळतात. पण खरी जादू त्यांच्या ओमेगा तीन फॅट्स अप आणि डीमध्ये आहेत, जे वृद्ध स्नायूंसाठी वंगणासारखे काम करतात. वाढत्या वयानुसार सूज म्हणजे गांज जो हळूहळू स्नायूंना खात जातो. अंडी स्नायू बांधणीसाठी घटक देऊ शकतात, पण ही झीज थांबवू शकत नाहीत. पण ओमेगा तीन हे काम करते. एका अभ्यासात असे दिसून आले आहे की ज्या ज्येष्ठ नागरिकांनी आठवड्यातून तीन वेळा सॅमन मासा खाल्ला, त्यांच्या स्नायूंमध्ये सहा टक्के जास्त वाढ झाली, तेही कोणत्याही अतिरिक्त व्यायाम न करता. सॅमनमध्ये व्हिटॅमिन डी देखील भरपूर असते, जे अंड्यामध्ये जवळजवळ नसते. व्हिटॅमिन डी थेट स्नायूंच्या पेशींमध्ये प्रथिने तयार करण्याच्या प्रक्रियेला चालना देते. या माशाचा चमकदार गुलाबी रंग असंथी नावाच्या अँटीऑक्सिडंटमुळे येतो, जे व्हिटॅमिन सीपेक्षा सहा हजार पट अधिक शक्तिशाली असल्याचे सिद्ध झाले आहे. ते पेशींमधील ऊर्जा केंद्राचे संरक्षण करते, ज्यामुळे थकवा कमी होतो आणि सहनशक्ती वाढते. सर्वोत्तम फायद्यांसाठी नैसर्गिकरित्या समुद्रात वाढलेला सॅमन मासा निवडा.
तुम्ही बजेटमध्ये असाल तर डबाबंद सॅमनसुद्धा एक उत्तम पर्याय आहे. तीन. वे प्रोटीन. स्नायूंच्या वाढीचा जलद मार्ग. एखाद्या नव्वद वर्षाच्या व्यक्तीला साठ वर्षांच्या व्यक्तीपेक्षा वेगाने स्नायू बनवायला मदत करणारी कोणती गोष्ट असेल तर ती आहे वे प्रोटीन. एका अभ्यासात पंच्याहत्तर वर्षावरील लोकांना ते वे प्रोटीन आणि अंडी देण्यात आले. निकाल इतके अनपेक्षित होते की शास्त्रज्ञांनी ती चाचणी दोनदा पुन्हा केली. वे प्रोटीन गटाने अंडी खाणाऱ्या गटापेक्षा दुप्पट स्नायू तयार केले होते. याचे रहस्य असे आहे की तरुणपणी आपले स्नायू जेवणानंतर तासनतास प्रथिने वापरत राहतात, पण सत्तर नंतर हा कालावधी खूप कमी होतो. स्नायूंची वाढ सुरू करण्यासाठी शरीराला ॲमिनो ॲसिडचा एक जलद डोस लागतो. वे प्रोटीन हे काम फक्त एका तासात करते. अंड्यांना पचायला तीन ते चार तास लागतात आणि तोपर्यंत स्नायूंची संधी निघून गेलेली असते. वे प्रोटीनमधील खरा स्टार आहे लुसिन, जो स्नायू निर्मितीचे बटन चालू करतो. सत्तर नंतर स्नायूंना जागे करण्यासाठी एकाच वेळी तीन ग्रॅम लुसिनची गरज असते. हे काम पाच अंडी करतात, तर वे प्रोटीनचा फक्त दीड चमचा हे काम करतो. माझी एक ब्याण्णव वर्षाची रुग्ण होती, जिने रोज नाश्त्यात वे प्रोटीन घ्यायला सुरुवात केली. तिथे गोठलेल्या बेरी आणि थोड्या दालचिनी पावडरसोबत ब्लेंड करायची. दालचिनीमुळे इन्सुलिन वीस टक्के अधिक चांगले काम करते, म्हणजे जास्त प्रोटीन थेट स्नायूंमध्ये पोहोचवते. वे प्रोटीन हे फक्त एक सप्लिमेंट नाही, ते एका स्वेदसारखे आहे जे वृद्ध स्नायूंना पुन्हा वाढवण्यास प्रवृत्त करते. दोन. पनीर. रात्रभर स्नायूंना पोषण देणारा पदार्थ. जर वे प्रोटीन तुमच्या स्नायूंना दिवसा एक तासात ऊर्जा देतो, तर पनीर त्याच्या अवलात काम करते. ते रात्रभर हळूहळू त्यांना पोषण देते. आपण झोपतो तेव्हा शरीर ऊर्जेसाठी अनेकदा स्नायूंचे विघटन करते. ज्येष्ठ नागरिकांमध्ये हे अधिक वेगाने होते. म्हणूनच अनेक लोक सकाळी उठल्यावर अधिक अशक्त वाटतात. पनीरमध्ये केसिन नावाचे प्रोटीन भरपूर असते, जे हळूहळू पचते. पोटात ते एक जेल बनवते आणि सहा ते आठ तास ॲमिनो ॲसिड सो सोडत राहते. डच संशोधनांना असे आढळले की जेव्हा ज्येष्ठ नागरिक झोपण्यापूर्वी पनीर खातात तेव्हा त्यांचे शरीर झोपेतही नवीन स्नायू तयार करत राहते. पनीर मऊ, पचायला सोपे आणि शिजवण्याची गरज नसलेला पदार्थ आहे, ज्यामुळे ज्यांना चावण्याची समस्या किंवा पोटातील ॲसिड कमी होण्याची समस्या आहे त्यांच्यासाठी ते योग्य आहे.
झोपण्यापूर्वीच्या नाश्त्यासाठी तुम्ही यात जवस, अक्रोड किंवा मध घालून खाऊ शकता. याचा परिणाम म्हणजे सकाळी ताजेतवाने, कमी जखडलेले आणि अधिक मजबूत वाटते. तर मित्रांनो, हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या AroSwad चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.